नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. नायगावमध्ये गणरायाच्या महाआरतीने उत्साहाचा जल्लोष. शिवराज पाटील होटाळकर यांच्या हस्ते गणेशपूजन. नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे गणेश उत्सवाच्या मंगलमय वातावरणात यमुनाबाई बालगणेश मंडळ आणि मिलेनियम इंग्लिश स्कूल व दत्त माध्यमिक ज्युनियर कॉलेज येथे गणरायाची स्थापना मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. या विशेष प्रसंगी rashtrawadi Congress पक्षाचे नांदेड दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांच्या हस्ते गणपती बाप्पाची पूजा आणि महाआरती संपन्न झाली. गणरायाच्या चरणी प्रार्थना अर्पण करून समाजातील शेतकरी, विद्यार्थी आणि सर्व भाविकांच्या कल्याणासाठी विघ्नहर्ताचे आशीर्वाद मागण्यात आले. या कार्यक्रमाला मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. यामध्ये आनंदराव पाटील शिंदे, श्रीकांत पाटील मांजरमकर, प्राचार्य फाजगे सर, प्राचार्य सूर्यवंशी सर, आनंद पवार सर, प्राचार्य एकनाथ कल्याण सर, प्राचार्य रुपेश पवार sir, Joshi sir, Jadhav sir, Wadule sir, Bapure sir, Ganesh Pawale आदींची उपस्थिती होती. नायगाव परिसरात झालेल्या या महाआरतीच्या निमित्ताने वातावरणात भक्तिरस दरवळला आणि गणरायाच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. गणपती बाप्पाच्या आगमनाने गावकऱ्यात उत्साहाचे नवे रंग भरले असून गणेश उत्सवाच्या 11 दिवसाच्या उत्सवाची आज भव्य सुरुवात झाली आहे. निळकंठ पाटीलसह मी गोविंद आंभोरे, mindlight Media.
गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. मी नांदेड जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना विघ्नहर्ताच्या चरणी नतमस्तक होऊन सगळ्यांचे विघ्न दूर व्हावेत. नांदेडमध्ये काही दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात पिकाची हानी झाली, व्यक्तींची हानी झाली, जनावरांची हानी झाली, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना बेघर व्हावं लागलं. त्या सगळ्यांना या संकटातून विघ्नहर्तांना बाहेर काढावं आणि शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस द्यावेत ही आपल्या चरणी प्रार्थना करतो. माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी सर्व नांदेड जिल्ह्यातील भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो.